Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये स्वागत आहे तुमचं. नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला हे असे शेतामधले व्हिडिओ, बाहेरचे व्हिडिओ प्रत्येक वेगवेगळे मी दाखवण्याचे प्रयत्न करत असते. पहा कसा आहे आपला गहू, किती छानपैकी हिरवगार मस्तपैकी आलेला आहे. आता हे जे स्प्रिंकलरचे पाईप आतरून घेतलेले आहेत आणि स्प्रिंकलर पाणी देण्यासाठी. पहा कसा आहे गहू. काही काही भागामध्ये लवकरच गव्हाच्या पेरण्या झालेल्या आहेत. आमच्याकडं लवकर पेरण्या झालेल्या नाहीत. ते पहा, इकडून असंच पाणीसाठी पाईप जोडून घेतलेले आहेत. कारण की स्प्रिंकलर लावायचा असल्यानं गव्हाला पाणी. अशाच टाईपमध्ये लावून घेतलेले आहेत. वर्षभरासाठी या गव्हाला रबी पीक घ्यावं लागतं, कारण वर्षभर गव्हाच्या पोळ्या खायला लागतात म्हणून.
हे पहा, मस्तपैकी अशी स्प्रिंकलर चालू केलेले आहेत, कारण गव्हाला पाणी द्यायचं असल्यानं लाईटच्या वेळेनुसार पाणी द्यावं लागतं, कारण की लाईट जेवढी वेळ आपल्याला भेटते तेवढ्या वेळेमध्ये देऊन घेणं आहे. सहसा तर रात्रीचीच लाईट देतात आणि दिवसा जर लाईट दिवसाची असली तर मधून मधून बंद होतेच. तर पाणी काय तेवढं बरोबर दिवसाच्या लाईटला होत नाही, लाईट जात राहते सारखीच दिवसाच्या लाईटला. आणि संध्याकाळची लाईट असली की बरोबर हे होते. लाईट गेलेली होती मगा, लाईट आलेली असल्यानं स्प्रिंकलर चालू झालेले आहेत. बरोबर आहे का नाही नक्कीच सांगा मला. शिक्षकाच्या बायकोला मॅडम म्हणतात, फौजीच्या बायकोला फौजीची बायको म्हणतात, डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरची बायको म्हणतात, पण शेतकऱ्याच्या बायकोला शेतकऱ्याची वाघीणच म्हणतात, कारण की रात्रंदिवस ते आपल्या शेतामध्ये प्रत्येक संकटाला तोंड देऊन असं पीक तयार करतात. त्यासाठी बरोबर आहे का नाही मला नक्की तुम्ही सांगा. पहा कसा आहे गहू. मग तुम्हाला जर आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण की तुमच्या सपोर्टची गरज आहे. सपोर्ट करत चला. कसा वाटला नक्कीच मला आजचा व्हिडिओ सांगा पण नक्की. पहा मग आपला एकदा गहू. चला तर मग बाय, भेटू तशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये.